नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत येथील ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले अनेक वर्षे प्राध्यापक म्हणून त्यांनी राजारामराव महाविद्यालय असेल किंवा स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचं प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1000पेक्षाही जास्त त्यांचे व्याख्यान महाविद्यालय असेल, शाळा असेल, कॉलेज असेल, हायस्कूल असेल या ठिकाणी झालेले आहेत. विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्याचं काम गेली अनेक वर्षे ते काम करतात. लकडेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील एक छोट्याशा गावातून ते शिक्षणाचं शिवधनुष्य खांद्यावर घेऊन जतला आले. जतनंतर कोल्हापूरला गेले. कोल्हापूर येथे त्यांनी शिक्षण घेऊन ते स्वतः PhD झालेले आहेत. त्यानंतर वकिलीचा अभ्यास करत त्यांनी वकिली संपादन केलेले आहे आणि आता गेल्या 3 ते 4 वर्षापासून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यामुळे एक प्रतित यश प्राध्यापक व एक ज्येष्ठ साहित्यिक म्हणून त्यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी पाहतोय. त्यांनी आतापर्यंत 5 पुस्तकं लिहिलेली आहेत. पहिलं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे धुळदेवाचं चांगभलं. त्यानंतर दुसरं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे डोंगरचा राजा. तिसरं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि चौथं पुस्तक लिहिलेलं आहे क्रांतीसूर्य बसवेश्वर आणि पाचवं जे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे माझं सुंबरानं. असे 5 पुस्तक त्यांनी लिहिलेले आहेत. क्रांतीसूर्य बसवेश्वर या पुस्तकाला वेगवेगळ्या 5 राज्यातून त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या हजारो प्रती संपूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, संपूर्ण देशभरामध्ये खपलेले आहेत. ते प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे सर माझ्या समवेत उपस्थित आहेत. क्रांतीसूर्य बसवेश्वर यांचा महिमा, त्यांची माहिती सर्वसामान्यापर्यंत पोचलं पाहिजे यासाठी आपण आता दर रविवारी भाग 1 पासून ते भाग 14पर्यंत आपण ते देणार आहोत. एकूण 14 भागामध्ये त्यांनी क्रांतीसूर्य बसवेश्वर हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्या माध्यमातून आपण संपूर्ण क्रांतीसूर्य बसवेश्वरांचा जी वाटचाल होती आणि ते कशा पद्धतीनं समाजाचं प्रबोधन त्यांनी केलेलं आहे ते संपूर्ण आपण त्यांच्या वाणीतून या ठिकाणी घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
लकडेवाडीसारख्या अगदी दुष्काळी पट्ट्यातून तुम्ही वाटचाल करत करत जतपासून कोल्हापूरपर्यंत प्रवास करत आणि आता सेवानिवृत्त झालेले आहेत. एकूण 5 पुस्तकं तुम्ही लिहिलेले आहेत. त्यामध्ये 5 पुस्तकापैकी क्रांतीसूर्य बसवेश्वर जे पुस्तक आहे, आता श्रावण मास पण सुरू आहे, त्या पुस्तकाचा आढावा घ्यायचं कारण म्हणजे श्रावण महिन्यामध्ये श्री बसवेश्वरांचा महिमा संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, संपूर्ण देशभरात जावा यासाठी आपण TV1 मराठीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. दर रविवारी आपण ते आपल्या प्रेक्षकांच्यासाठी आपण देणार आहोत. तुमच्या या पुस्तकाला 5 पुरस्कार मिळालेले आहेत.
5 राज्यातून.
5 राज्यातून तुम्हाला ते पुरस्कार मिळालेले आहेत आणि जवळजवळ 1000च्या वर तुम्ही व्याख्यान पण दिलेले आहेत. त्यामध्ये मग सावित्रीबाई फुले असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, साने गुरुजी असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, त्यानंतर स्वामी विवेकानंद असतील, असे वेगवेगळ्या विषयावरती तुम्ही व्याख्यानं दिलेले आहेत. आता आपण मूळ विषयाकडे जाऊया. क्रांतीसूर्य बसवेश्वर हे जे पुस्तक तुम्ही लिहिलेलं आहे, 27 एप्रिल 2009 साली ते पुस्तक तुम्ही लिहिलं.
होय.
एकंदरीत कसे प्रेरणा मिळाली तुम्हाला ते पुस्तक लिहिताना?
नमस्कार सर. हे पुस्तक लिहिण्यापाठीमागचा हेतू, एकदा मी व्याख्यानाच्या निमित्तानं आसंगी या गावी गेलो होतो. आसंगी इथं गेल्यानंतर डॉक्टर हिट्टी, येळदरी साहेब हे त्या ठिकाणी व्याख्यानाच्या निमित्तानं आलेले होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि बसवेश्वर, क्रांतीसूर्य बसवेश्वर यांच्यावरती व्याख्यान, संमिश्र असं व्याख्यान आयोजित केलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर खूप काही बोललो, परंतु बसवेश्वरांच्यावर माझ्याकडे तुटपुंजी माहिती असल्यामुळं मी जास्त बोलू शकलो नाही. मग त्यावेळी डॉक्टर हिट्टी आणि त्याचबरोबर येळदरी साहेब यांनी सांगितलं की सर, त्या पुस्तकाला आम्ही सहकार्य करू, परंतु अभ्यास करून बसवेश्वरांच्यावर तुम्ही पुस्तक लिहावं असा त्याने आग्रह केला आणि मग ते पुस्तक मी लिहायला सुरुवात केली. ते पुस्तक लिहित असताना अनेक अडचणी आल्या. कुडल संगमला गेलो, तिथं सगळे कन्नड लोक बोलत होते. मला थोडंफार कन्नड येत असल्यामुळं मी त्यांच्याशी संवाद साधला, बोलत राहिलो, तिथं मुक्काम केला आणि मग त्यातून अशी प्रेरणा मिळाली की 12व्या शतकामध्ये या व्यक्तीने, या महात्म्यानं एवढं मोठं काम केलेलं आहे की ते काम कितीही तास नव्हे, दिवस नव्हे, असं महिनोमहिने, वर्षोवर्षी आपण जरी बोलत राहिलो तरी ते कार्य संपणार नाही. एवढं त्या कालावधीमध्ये 12व्या शतकामध्ये त्याने एवढं महान कार्य केलेलं आहे, म्हणून आपण ते लिहायचं. मला एक त्या ठिकाणी आसक्ती निर्माण झाली आणि ते पुस्तक मी लिहायला सुरुवात केली. जवळजवळ ते पुस्तक लिहित असताना 5 वर्षाचा कालावधी मला गेला. सगळी माहिती गोळा करत असताना किंवा विविध प्रकारे मांडणी करत असताना अगदी बालपणापासून ते बसवेश्वरांच्या शेवट अखेरपर्यंत त्या पुस्तकाची जे प्रकरणं आहेत, मग सामाजिकता असेल, राजकीयता असेल, या सगळ्या अँगलमधून बसवेश्वर यांच्यावरती मी थोडाफार अभ्यास केला आणि मग ते पुस्तक मी लिहायला सुरुवात केली. यासाठी डॉक्टर सरिताताई पट्टणशेट्टी यांनीही प्रेरणा दिली. त्यांना प्रत्येक हां, प्रस्तावनामध्ये त्यांनी लिहिलेलंच आहे.
त्यांनी प्रस्तावना लिहिले तुमच्या?
तर अशा पद्धतीनं मला हे पुस्तक लिहिण्यापाठीमागं प्रेरणा मिळाली. बरेच जण म्हणत राहतात की सर तुम्ही धनगर जातीचे आणि मग बसवेश्वर तुम्ही कसं काय लिंगायत वगैरे हे. मग मी त्यांना सहज म्हणत राहतो, मजेत म्हणत राहतो, तुम्हाला अद्याप बसवेश्वर कळाले नाही. कारण अनुभव मंटपामध्ये जे बसवेश्वराने शिकवण दिली तो काळ वेगळा होता, अगदी जुना काळ. आणि मग आपण आज कलियुग कलियुग म्हणत राहतोय, त्या कलियुगातून आत्ता आपण पुन्हा यंत्रयुग किंवा कॉम्प्युटर एज असं म्हणत राहतोय. गांधीजींनी तर म्हटलं आहे की हे माझं युग मी निर्माण करीन अशा पद्धतीनं म्हटले. मग हे मोठा सर्वांगभूत अभ्यास करत असताना बसवेश्वरांना छोटा करण्यापेक्षा बसवेश्वरांनी अनुभव मंटपामध्ये ज्या 18 पगड जाती एकत्र करून जी शिकवण दिली ती शिकवण महान होती. त्यावेळी चार वर्ण तयार केले होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे. आणि त्या कालावधीतून तशा प्रसंगातून आणि कडवे लोक होते, विरोध करत होते जातीवाद वगैरे ह्या सगळ्या गोष्टीला. परंतु बसवेश्वराने जी शिकवण दिली ती शिकवण फार मोठी होती. जातीभेदाच्या नावाखाली आपण एकमेकाला मोठं करतोय, बारीक करतोय, स्तुती करतोय, प्रसिद्धीला आणतोय, परंतु त्या ठिकाणी जातीचा बिमोड करण्याचं काम क्रांतीसूर्य बसवेश्वराने केले. म्हणून मला हे पुस्तक लिहावंसं वाटलं.
त्यांचा जन्म बहुतेक बसवण बागेवाडी येथे झाला. तिथे गेला होता तुम्ही बसवण बागेवाडीला?
बसवण बागेवाडीला गेलो नाही, मात्र कुडल संगमला मी गेलो.
किती दिवस होता कुडल संगममध्ये?
5 दिवस होतो.
5 दिवसात. 5 दिवसामध्ये सगळी माहिती मिळाली तुम्हाला?
माहिती मिळाली.
कन्नडमधून मिळाली तुम्हाला?
कन्नडमधून होती, इंग्लिशमधून मिळाली होती.
त्याचं कसं तुम्ही ट्रान्सलेशन?
बेडी जत्तींचं इंग्लिशमध्ये पुस्तक होतं. मग ते हे करत असताना कन्नडमधून मला बोलता येत असल्यामुळं ते मांडणी करायला मला सोपं गेलं. बेडी जत्तींनी जे पुस्तक लिहिलेलं होतं महात्मा बसवेश्वर, त्याचाही काही संदर्भ मी त्यावेळी घेतला आणि असे अनेक काही वचनं ती मला त्या ठिकाणी मिळाली. ती वचनं त्या पद्धतीनं ट्रान्सलेट थोडी करून मराठीमध्ये लिहिण्याचा मी प्रयत्न केला.
तुम्ही आता आपण बघतोय हे क्रांतीसूर्य बसवेश्वर हे पुस्तक आहे. एकूण या पुस्तकाचे 14 भाग तुम्ही केलेत.
होय.
त्यामध्ये पहिला भाग आहे धर्म, दुसरा भाग आहे लिंगायत धर्म, त्यानंतर तिसरा भाग आहे महात्मा बसवेश्वर जन्म व बालपण, चौथा भाग आहे चिंतन मनन पठन बसवेश्वरांचे, पाचवा भाग आहे विवाह बसवेश्वरांचा, सहावा जो भाग आहे राजा बिजलांच्या दरबारी श्री बसवेश्वर हां.
बिज्जळांच्या.
त्यानंतर सातवा आहे अनुभव मंडप, आठवा भाग आहे महात्मा बसवेश्वरांचे क्रांतिकारी विचार, नववा भाग आहे महात्मा बसवेश्वरांनी धार्मिकता, 10वा भाग आहे महात्मा बसवेश्वर आणि सामाजिक दृष्टिकोन, 11वा भाग आहे महात्मा बसवेश्वर आर्थिक राजकीय शैक्षणिक चिंतन, त्यानंतर 12वा भाग आहे हरळ्यांची अद्भुत भेट. त्यानंतर 13वा भाग आहे महान कार्यांनी व्यापलेला महात्मा.
महात्मा.
आणि 14 जो भाग आहे महात्मा बसवेश्वरांची वचने.
वचन.
असे टोटल 14 भाग तुम्ही या ठिकाणी लिहिले आहेत.
14 भाग आहेत.
आपण आज सुरुवात करतोय. आपण पहिला भाग या ठिकाणी आपण घेणार आहे. पहिला भाग आहे धर्म. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
धर्म आता आपण पाहतोय की गौतम बुद्धाने बौद्ध धर्म स्थापन केला, येशू ख्रिस्ताने ख्रिश्चन धर्म स्थापन केला, गुरु नानकाने शीख धर्म स्थापन केला, महावीराने जैन धर्म स्थापन केला. असे धर्म स्थापन करण्यापाठीमागचा मानव धर्म जपणं आणि मानवाला चांगल्या बौद्धिक मार्गाने जात असताना त्या ठिकाणी माणसाबरोबर माणसाने कशा पद्धतीने वागलं पाहिजे, माणुसकी कशी जपली पाहिजे, हेच धर्माचं त्या ठिकाणी गुपित आहे. प्रत्येकाने सांगितलं, जे जे आले आणि त्याने एवढंच सांगितलेलं आहे की मानवधर्म सांभाळला गेला पाहिजे आणि त्याचबरोबर नीतितत्व त्यामध्ये जोपासली गेली पाहिजेत आणि जेणेकरून समाज एकरूपतेनं राहिला पाहिजे. आपण जसं म्हणतो शेतात खत, गावात पत आणि या ठिकाणी पतीपत्नीमध्ये एकमत, ह्या गोष्टी जर व्यवस्थितरित्या सांभाळल्या गेल्या तर निश्चितपणानं माणसातला माणूस हा जागा होऊ शकतो आणि त्या ठिकाणी त्या धर्माचं पालन करू शकतो. धर्म म्हणजे शेवटी काय आहे की माणसानं माणसाबरोबर माणसासारखं वागणं. साने गुरुजींनी सांगितलं आहे, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीनपदलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे.
एकच धर्म, हा प्रेमार्पण.
आणि हेच खरं प्रेम ह्या प्रत्येक धर्मामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी या अगदी इस्लाम धर्म मोहम्मद पैगंबरांनी स्थापन केला, त्यामध्ये सुद्धा प्रेमाची भावना ओतप्रोत भरलेली आहे, परंतु आपण वाचत नाही, समजून घेत नाही. आणि मग धर्म सॉक्रेटिसनं सांगितल्यासारखं धर्म म्हणजे एक अफूची गोळी असल्यासारखं आहे की ज्या पद्धतीनं ज्या अँगलनं आपण विचार करू तशी त्या माणसाला त्या प्रकारची नशा चढत असते. आणि त्यापेक्षा बाजूला आपण थोडंफार ठेवून गौतम बुद्धांनी स्थापन केलेला बौद्ध धर्म जो आहे किंवा महावीरांनी जे जैन धर्म स्थापन केलेला आहे किंवा बसवेश्वरांनी किंवा लिंगायत धर्म स्थापन केले आहे, त्याच्या पाठीमागची जी तत्त्व आहेत. आता त्यावेळी जातीवाद होता, मोठ्या प्रमाणामध्ये जातीवाद होता, मात्र अनुभव मंडपामध्ये बसवेश्वरांनी जाती जातीमध्ये भेद न करता त्यांनी सांगितलं तुमच्या वर्तणुकीवर, तुमच्या वागणुकीवर तुम्ही राहता कसं, तुम्ही जगता कसं आणि समाजापुढे तुमचं स्थान कशा पद्धतीनं टिकवता हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातलं उदाहरण सांगतो तुम्हाला. ठार मारतो तो मांग आहे, अभक्ष्य भक्षण करतो तो महार आहे. म्हणजे त्या ठिकाणी जात ही कोरलेली नाही, लिहिलेली नाही, मग त्यांच्या त्यांच्या व्यवसायातून ते निर्माण केली गेली आणि तो शिक्काच पडला.
त्यांच्या त्यांच्या व्यवसायातून आलेले ते, व्यवसायातून. हां,
अशा पद्धतीनं मग हे जे धर्म आहे, मूळ तो माणूस आहे आणि माणसानं माणसाबरोबर माणसासारखं वागणं तोच खरा धर्म आहे.
पण मूळ तो माणूस आहे.
आणि म्हणून धर्म आपण वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या धर्माचा आहे, ह्या धर्मातून पुन्हा जाती, जातीतून पुन्हा उपजाती ह्या निर्माण झाल्या आणि मग एकमेकाला आपण दूर ढकलायला लागलो धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली आणि उपजातींच्या नावाखाली माणसा माणसामध्ये भेदाभेद निर्माण झाले आणि मग त्यातून अनेक भांडणं होऊ लागली, युद्ध होऊ लागली, तिथंपर्यंत आपण जाऊन ठेपलेलो आहे.
आता धर्माचं पण बऱ्यापैकी जर बघितलं तर धर्माधर्मामध्ये सध्या वेगवेगळे भांडणं होतात किंवा दंगे होतात, हे होतात.
होय,
याविषयी काय सांगता येईल थोडक्यात? म्हणजे महापुरुषांनी काय सांगितलंय?
यामध्ये महापुरुषांनी धर्म स्थापन करत असताना माणसा माणसामध्ये भांडू नका, चांगल्या पद्धतीनं तुम्ही जीवन जगा. जन्म आपला एकदाच आहे, पुन्हा मेल्यानंतर मग ते स्वर्ग मिळतोय नरक मिळतोय हे आपल्याला माहीत नाही. एकदा आपण संपलो की संपलो. मग हे धर्म ही व्याख्या सांगत असताना प्रत्येक धर्मसंस्थापकांचे जे चरित्र आहेत ते जर वाचले आणि धर्माबद्दलच्या संकल्पना जर वाचल्या तर त्याने एकच सांगितलं आहे, मानव धर्म हा श्रेष्ठ आहे, माणसाबरोबर माणसाशी माणसासारखं तुम्ही वागा. आणि त्याचबरोबर आज भांडणं होत आहेत या ठिकाणी आपली खऱ्या अर्थानं भांडण करण्यापाठीमागची किंवा एकमेकांच्यामध्ये क्लेश निर्माण करण्यापाठीमागची एकच आहे की आपल्याकडं बुद्धी नसून, बुद्धीचा वापर करत नसून अनाठाई राक्षसी प्रवृत्तीनं आपण वागायला लागलो आहोत, जगायला लागलेलो आहोत. आणि त्या ठिकाणी ही तत्त्व बाजूला राहिली, धर्म बाजूला राहिला, सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या आणि अविचारानं आपण त्या दिशेनं चाललेलो आहोत.
मूळ तत्वाचं अनुकरण आपण केलं पाहिजे.
मूळ तत्वाचं अनुकरण आजही होत नाही. बऱ्याच वेळा बसवेश्वर पुस्तक मी लिहिलंय म्हटल्यानंतर बरेच जण म्हणतात तुम्ही लिंगायत काय सर? तर मी लिंगायत नाही, मी जातीनं आहे धनगर, आता सांगतोय तत्वज्ञान, परंतु त्या ठिकाणी जातपात येतं नाही. 18 पगड जाती त्या ठिकाणी अनुभव मंडपामध्ये एकत्र केल्या आणि शरण शरणी हे दोनच त्या ठिकाणी जाती त्या ठिकाणी सांगितल्या.
खरं.
मग हरळया ककयासारखे माणसं एकत्र करून जाती वगैरे त्यांनी काही पाहिल्या नाहीत किंवा चातुर्वर्ण्यसुद्धा त्यावेळी त्यांनी पाहिलं नाही. मग ती शिकवण कुठंतरी आपल्या अंतर्हृदयामध्ये, अंतचक्षूमध्ये कुठंतरी असणं गरजेचं आहे.
त्यामुळं क्रांतीसूर्य बसवेश्वर यांनी लिंगायत धर्माचा प्रसार करत अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी प्रबोधन केलेलं आहे.
प्रबोधन फार उत्तम केलं.
आणखीन काय सांगता येईल त्यांना तुमच्या?
त्याने एकच तत्त्व सांगितलं की परस्त्री परधन यांच्यापासून लांब राहा.
दासोहामध्ये त्याने सांगितले की तुम्हाला खाऊन पिऊन जे राहतंय शिल्लक ते त्या पद्धतीनं लोकांना द्यायचा प्रयत्न, अन्नदान करा.
अन्नदान करा, अन्नदान करा.
दासोहामध्ये काय कवे कैलास यामध्ये वर्क is worship, श्रम हीच पूजा, करत राहा, काम करत राहा. आणि त्याचबरोबर त्या कार्याबरोबर काम जो करत राहतो, कार्य जो करत राहतो त्याला कधीही परमेश्वर कमी पडू देत नाही. आणि त्या भावनेनं तुम्ही जर राहिला तर अनुभव मंडपाच्या माध्यमातून जातीभेद नष्ट करायचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी लोक एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर काय कवे कैलास याच्यामधून श्रम करा, कष्ट करा, दुसऱ्याचं ओरबडून घेण्यापेक्षा भ्रष्टाचाराला तर त्याने एकदम फाटा दिला आहे.
फाटा दिला.
पंतप्रधान झाले त्यावेळी कारभार कसा करावा आजच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा तो पाहावा. कारण जे बसवेश्वरांनी तो राज्यकारभार त्यावेळी प्रधानमंत्री असताना जो केला त्यांचा आदर्श कुठंतरी आजच्या काळात ही घेणं निश्चितपणानं गरजेचं आहे.
त्यामुळे ज्या ज्या समाजामध्ये ते धर्मप्रसारक झाले त्यांनी धर्माची माहितीही चांगली सांगितलेली आहे.
निश्चितपणे फार चांगले प्रत्येक धर्मामध्ये सांगितलेले आहे. बसवेश्वरांनी तर लिंगायत धर्म 12व्या शतकामध्ये ते सांगत असत,
इतर धर्माचा भेदभाव करणं असं कोण सांगितलं नाही त्यांनी, आपल्या धर्माचा फक्त प्रसार केला आहे त्यांनी.
अजिबात नाही कुठल्या प्रसार केला त्यांनी. आणि त्याने खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. माणूस जन्मता तो त्या विशिष्ट जातीमध्ये जन्माला आला असेल, परंतु ओळखतोय का कुठली जात आहे, कुठली पात आहे, काय काही नसतं. परंतु आम्ही असं वागावं तसं वागावं सांगण्याची ही लोकांची पद्धत ही अंधश्रद्धेपेक्षाही भयानक आहे. रूढी परंपरा ज्या आहेत त्याच्यापेक्षाही भयानक आहे. म्हणून धर्म एकच आहे, तो मानव धर्म आहे. आणि तो प्रत्येक संस्थापकाने, धर्मसंस्थापकाने हे सांगितलेलं आहे.
मानव धर्म आहे.
आणि म्हणून तर सॉक्रेटिसने सांगितलं धर्म ही एक अफूची गोळे आहे.
ते गोळी कशी देत आहे तसं त्या पद्धतीनं ते जात आहे.
हां, त्या पद्धतीनं ते विचार करणार
हां, त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जे जे गुरु होऊन गेले त्यांनी आपापल्या धर्माचा चांगल्या पद्धतीनं प्रसार केला आणि त्याचा चांगला उपयोगसुद्धा आताच्या पिढीनं करून घेतलं पाहिजे.
घेतला पाहिजे. तेवढे थोर विचारसुद्धा त्यांच्या मनामध्ये त्यांनी ठेवलं पाहिजे. कारण विचार हीच खऱ्या अर्थानं श्रेष्ठ आहे. प्रत्येकाकडे चांगला विचार आला की निश्चितपणानं मनुष्य सद्बुद्धीनं आणि नैतिकतेनं वागू शकणार आहे.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत प्राध्यापक व ज्येष्ठ साहित्यिक पांडुरंग वाघमोडे सर. आज आपण इथंच थांबूया. धर्माविषयी आपण भाग 1मध्ये या ठिकाणी संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आपण पुढच्या रविवारी पुन्हा भाग 2 जो आहे तो आपण घेणार आहे. धन्यवाद.
नमस्कार sir.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.